आज काहीतरी चमचमीत खाण्याची इच्छा झालेली, भाजी कशाची बनवावी ते सुचत नव्हतं. घरामध्ये वांगी शिल्लक होती, चला म्हटलं आज मसालेदार छान अशी चमचमीत वांगी बनवूया. झणझणीत होती, तेवढीच टेस्टी पण झालेली. आणि खरं सांगायचं म्हणजे बनवण्याची पद्धत जी आहे ती माझ्या आजीची आहे आणि पारंपरिक पद्धतीने ती जशी बनवायची तशी मी आज बनवलेली आहेत. आणि तुम्ही कधी जर या पद्धतीने बनवली नसतील तर नक्की बनवा. पाहता क्षणी खावीशी वाटणारी अशी ही भरल्या वांग्याची चमचमीत अशी भाजी खरं सांगू का, खूप छान अशी चवीला झालेली. तुम्ही भरली वांगी कशी बनवतात तेही मला कमेंट करून सांगा. आणि माझी जी पद्धत आहे ती पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मसाले वांगी बनवण्यासाठी मसाला बनवायचा होता, त्यासाठी कोथिंबीर घेतली, लसूण भरपूर घेतला, तीळ आहे ते भाजून घेतले, थोडेसे धने भाजून घेतलेले आहेत, जिरे आहेत आणि अर्धी वाटी खोबऱ्याचे काप आहेत. आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे आणि घाई गडबडीत बनवायचं होतं, त्यामुळे सगळं जे वाटण केलेलं ते मी एकत्रितच केलेलं आहे. तुम्ही कोरडा मसाला आणि लसूण आणि कोथिंबीर हे सेपरेट वाटण करून घेऊ शकता, परंतु मी इतक्या घाई गडबडीत बनवायचं होतं त्यामुळे मी सगळं एकत्रितच त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आणि हे भाजलेले शेंगदाणे आहेत, शेंगदाण्याचं कूट घालून आमच्याकडे भरली वांगी बनवतात. थोडं शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं खोबरं, अर्धा इंच आल्याचे काप आणि 2 हिरव्या मिरच्या त्यामध्ये ॲड करून याचं छान जाडसर वाटण करून घ्यायचं. आणि पहिले काय असायचं की पाट्यावरती वाटलं जायचं आणि तो मसाला जो आहे तो थोडासा जाडसर वाटला जायचा आणि तो मसाला वापरून भरली वांगी बनवली जायची. आता पाटा तर नाही, चला आपण यामध्ये जाडसर वाटण करून घेण्यासाठी चवीनुसार मीठ घातलं आणि कांदा लसूण मसाला 2 चमचे घातला आणि हे सर्व एकत्रित वाटून घेतलं. लसूण आणि कोथिंबीर त्यामुळे हे मिश्रण ओलसर झालेलं आहे. तुम्हाला जर कोरडं वाटलं तर तुम्ही त्यामध्ये 1 चमचा तेल घाला, परंतु इथे मला तेल घालण्याची गरज नाही, एकत्रित वाटल्यामुळे हे ओलसर तर झालेलंच आहे. आणि ज्यावेळी हे मिश्रण जे आहे म्हणजे मसाला जो आहे कोरडा असतो त्यावेळी वांग्यामध्ये भरल्यानंतर वांग्यातून बाहेर पडतो, त्यामुळे भरली वांगी बनवत असताना हा मसाला जो आहे थोडासा ओलसर करायचा. पाण्याचा वापर न करताना तेलाचा वापर करू शकता, परंतु कोथिंबीर थोडीशी ओलसर असल्यामुळे त्याचा ओलसरपणा आणि लसूण वापरल्यामुळे हा मसाला ओलसर झालेला आहे. वांग्याचे काप करून घेतलेले आहे, त्याची देठं काढली आणि अशा पद्धतीने कट करून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. भरली वांगी बनवत असताना माझी आजी लहान वांगी वापरायची, परंतु आता मला जशी भेटली तशी मी वांगी घेऊन आलेली आहे आणि आज म्हटलं मसाले वांगी तर बनवायचीच. अशा पद्धतीने मसाला भरून घेते, सर्व वांग्यामध्ये अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने मी मसाला भरून अशा पॅक करून घेतला, म्हणजे मसाला बाहेर निसटणार नाही. सर्व वांगी जी आहेत ते अशा पद्धतीने मसाला भरून ठेवलेली आहेत. राहिलेला शिल्लक मसाला आपण नंतर फोडणीमध्ये वापरणार आहे. वांग्यामध्ये मसाला भरून झाला, गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये आता आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे.
फोडणीमध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता वापरू शकता. कढीपत्ता नव्हता त्यामुळे मी घातला नाही आणि जो शिल्लक राहिलेला मसाला घालणार होते त्यामुळे जिरे मोहरी पण त्यामध्ये घातलेली नाही. तेल हलकंसं गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर हे बघा, मी थोडंसं बघितलं तर छान असं तेल तापलेलं. कांदा लसूण मसाला सुरुवातीलाच वापरलेला असतो, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. एकच चमचा कांदा लसूण मसाला घातला आणि जो शिल्लक राहिलेला मसाला होता वाटणातला तो त्यामध्ये घातला आणि छान असं परतून घेतलं. हे बघा, मसाला छान असा परतून घेतला. त्यानंतर भरलेली वांगी त्यामध्ये घातली. एकसारखं अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं बघा आणि थोडंसं त्यामध्ये पाणी घालायचं आणि मंद आचेवरती ही वांगी शिजू द्यायची. सुरुवातीला आपण मीठ घातलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये वरून चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे वांग्याला सर्व बाजूने एकसारखं मीठ लागलं जाईल. सुरुवातीला मसाल्यामध्ये पण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे अंदाजे गरजेनुसार मीठ घालायचं आणि झाकण ठेवून छान असे याला वाफ द्यायची. हे बघा, एकत्रित मिक्स करून घेते. पाणी गरम होण्यासाठी या प्लेटवरतीच सुरुवातीला पाणी मी त्यामध्ये घातलेलं आहे आणि तेच पाणी मी थोडंसं या वांग्यामध्ये घालणार आहे. सुरुवातीला जास्त पाणी घालायचं नाही, गरज वाटली तर थोडंसं पाणी नंतर ॲड करू शकता. जास्त पाणी घातलं तर मग वांग्यातला जो मसाला आहे तो बाहेर निघण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं पाणी घालून छान असं शिजू दिलं. अधूनमधून वांग्याची बाजू आहे ते पलटून घ्यायचे, म्हणजे एकसारखी वांगी शिजले जातील. बाजू पलटून घेते आणि पुन्हा झाकण ठेवून छान अशी वांगी शिजू देते. आम्ही लहान असताना भरली वांगी बनवली जायची आणि बिना तेलाची ती वांगी ज्यावेळी बनवली जायची त्यावेळी तुरीच्या काड्या, मोदकपात्रही वापरत नव्हते, तुरीच्या काड्या पातेल्यामध्ये घातल्या जायच्या, खाली तळाशी पाणी घातलं जायचं आणि त्या तुरीच्या ज्या काड्या आहेत त्यावरती वांगी ठेवली जायची. आणि खरं सांगायचं म्हणजे चुलीवरती शिजवलेली ती वांगी खूप छान अशी चवीला लागायची. पुन्हा एकदा चेक करायचं वांगी शिजलेली आहेत का. साधारणतः 5 मिनिटांमध्ये वांगी शिजतात. वांगी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि वांगी आपली छान अशी शिजलेली आहे. तुम्हाला जर वाटले की कोरडीच हे मसाला वांगी बनवायची तर थोडा वेळ शिजू द्या. थोडीशी कोरडी झाली की गॅस बंद करू शकता, परंतु मी इथे गॅस बंद केलेला आहे. आणि हे बघा, छान अशी मसालेदार भरली वांगी तयार आहेत. चमचमीत अशी ही भरली वांगी आणि चवीला खूप छान लागतात. तुमची भरली वांगी बनवण्याची पद्धत कशी आहे तेही मला कमेंट करून नक्की सांगा. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि खाण्यासाठी भरली वांगी तयार आहेत.